Hi, welcome to our YouTube channel. आपल्या सगळ्यांच्या चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बरं, आज मी तुम्हाला एक हेल्दी आणि झटपट बनणारा असा पदार्थ दाखवणार आहे, ती म्हणजे गाजराची कोशिंबीर. आणि ही मी दाखवण्याचं कारण म्हणजे माझीही आधी खूप नाटकं असायची त्या सलाडमध्ये. सलाड म्हणजे ते घरी आई ते काकडी, टोमॅटो, गाजर वगैरे बीट कापून द्यायची. बीट अजिबात खायचे नाही, गाजर अजिबात खायचे नाही, फक्त टोमॅटो आणि काकडी एवढंच, त्याच्या पुढे कधीच नाही गेलेले. पण ही जी म्हणजे आत्ता मी थोडंफार खायला लागले, पण ही जी रेसिपी आहे ती मला ती चटपटीत आहे आणि ती तुम्ही डेफिनेटली ट्राय कराल आणि ती खाल आणि ती तुम्हालाही आवडेल. आणि त्या तुमचे पण असं काही असेल की गाजर नाही खात, बीट नाही खात, तुम्ही ती खायला लागाल. खूप सोपं साहित्य आहे, दाखवते. हे मी इथे एक वाटी गाजर किसून घेतलेलं आहे. सॉरी, तर ह्याच्यात मी काढून घेते. ह्याच्यामध्ये मी हा एकदम थोडूसा चवीपुरती गूळ टाकते, बस. त्याच्यानंतर हे चवीपुरती मीठ टाकते, ही कोथिंबीर, एकदम छोटूसं लिंबू घेतलेलं आहे चवीसाठी, त्याने चव खूप छान येते. आणि हे जे मिरची आणि कढीपत्ता घेतले ते फोडणीसाठी. ते आपण गाजर वगैरे त्या बाउलमध्ये काढून घेईपर्यंत इथे मी हे फोडणीच्या भांड्यामध्ये छान तेल गरम करत ठेवलं होतं. तेल गरम झालं आहे, मी गॅस बंद करते, नाही तर फोडणी करपेल. ही मोहरी आहे, जिरं, त्याच्यानंतर हिंग पावडर. हिंग पावडर थोडीशी किंचित जास्त टाकायची, त्याने वास खूप छान येतो फोडणीला. त्याच्यानंतर मिरची. आता परत गॅस सुरू करायचा. फोडणी छान तडतडलेली आहे आणि मिरची आणि कढीपत्त्याला सुद्धा छान फोडणी बसली आहे. आता गॅस बंद करायचा आणि गरम गरम फोडणी त्याच्यामध्ये अशी टाक. आता हे सगळं छान एकत्र मिक्स करून घ्यायचं.
खमंग फोडणी मस्त बसलेली आहे त्या गाजराच्या कोशिंबिरीवर आणि कमाल ही लागते खरंच टेस्ट. तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी खायचे नाही, पण मी ही जशी बनवायला लागले ही माझ्या पद्धतीची कोशिंबीर तेव्हापासून मी खायला लागले. आणि बरं, ह्याच्यामध्ये दाण्याचं कुठेही टाकतात, पण मला फार असं आवडत नाही, त्याच्यामुळे पण मी कधी कधी टाकते लहर आली की. त्याच्यामुळे मी तुम्हाला जी दाखवली ती सगळी पद्धत सेम आहे आणि फक्त तुम्हाला दाण्याचा कूट आवडत असेल तर तुम्ही त्याच्यावर दाण्याचा कूट टाकू शकता. आणि अजून एक माझ्याकडे ह्याची बीटरूटची म्हणजे बीटची भाजी कशी बनवतात त्याचीही रेसिपी आहे. सेम बीट खायचे नाही मी आणि मग ती मस्त वाफवलेली अशी फक्त वाफवून घ्यायची असते ती भाजी जिऱ्याच्या आणि कढीपत्त्याच्या फोडणीवर आणि मिरचीच्या. माझ्या आत्याने दाखवली होती, कारण की मी ती खायचे नाही. तीही रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. अशा छोट्या छोट्या सोप्या सोप्या हेल्दी रेसिपीज ज्या मी खायचे नाही पण मी खायला लागले. सो I hope so तुम्ही पण जर खाणारे नसाल, माझ्यासारखे मेंबर असाल तर I hope so तुम्ही खायला लागाल आणि मला कमेंटमध्ये सांगाल हे आवडलं की नाही ते. आणि शेवटचं आपलं हक्काचं आपल्याच यूट्यूब चॅनलला खूप सारं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, प्रेम करा जसं आत्तापर्यंत माझ्यावर करत आलात. आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. ते जर तिथे जर क्लिक केलं तरच तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील माझ्या वेगवेगळ्या रेसिपीज जेव्हा मी पोस्ट करत जाईन आपल्या चॅनलवर. सो त्या आठवणी करा आणि लव्ह you, bye.